आहे मारखिंड, पूर्ण रिवर्स पाणी येतंय आणि हा एकदम फेमस स्पॉट आहे घनगडचा, जिथं फोटो काढतात. आता पाहिलं तुम्ही ना, खाली काही दिसत नाहीये, खूप रिस्की आहे, त्यामुळे तिथं काही जाणार नाही आपण. पण तुम्ही पण जाऊ नका, कारण या बाजूला पूर्ण घळ आहे. इकडं जर पाहिलं तर मागं फेकतंय पूर्ण वारं, त्यामुळे तुम्ही पण ट्राय करू नका मित्रांनो. आता आपण इथून आलो, इथं शिडी आहे आणि इथं काय या साईडनी पण दोरी वगैरे लावली आहे आणि इथून पण आता दोरीचा पॅच आहे, केदार आणि ते वर गेलेत. असं आपल्याला इथं ही जो दोरी आहे त्यांनी आपल्याला वर जायचं आहे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी जर इथं पाहिलं तर हे इथं भुयारसारखं आहे. आहे घनगडवरील एकदम फेमस स्पॉट, जिथं हा दगड जर तुम्ही पाहिला ना, याच्या पूर्ण मध्ये गॅप आहे आणि हा जस्ट इथं टेकलेला आहे. हा मे बी वरतूनच आलेला असावा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे घनगडच्या ट्रेकला. घनगड हा एकोले जे गाव आहे, एकोले व्हॅली जो व्ह्यू पॉईंट आहे किंवा तैलबैला साईडला, तिथंच घनगड किल्ला आहे. तर आता सकाळचे साडेपाच वाजता आहेत आणि माझ्या इथून लोकेशन आहे एक एकशे पाच किलोमीटर. याला जायला तीन रोड आहेत. एक ताम्हिणी घाट थ्रू आहे, एक तुम्ही डायरेक्ट जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे त्याने जाऊ शकता, किंवा मधून एक पौड हडशी वगैरे तिथून पण रोड आहे. आता आपण चालले पहिले औंधला, आपल्या मित्राला पिकअप करू आणि मग निघूयात पुढं.
आता आपण आहोत लोणावळ्यामध्ये आणि आम्ही थांबलोय श्री उडपी फास्ट फूड इथं आणि आता घेतलाय मस्तपैकी नाश्ता. के-, संकेत आतमध्ये आहे आणि तिकडे केदार पण आहे. तर नाश्ता करू इथं आणि मग जाऊ पुढं. तर मित्रांनो आता आपण आहोत, आम्ही लोणावळा क्रॉस केलं आणि या ठिकाणाहून आंबीवाली एक आठ किलोमीटर आहे. तर आपण या साईडने जाणार आहे. इथून आपल्याला gorakhgad वगैरेची पण भरपूर ट्रॅफिक लागली आहे आणि वातावरण जर तुम्ही मागं पाहिलं ना, एक नंबर आहे. लोणावळ्याच्या जो टायगर पॉईंट वगैरे होता तिथं तर पूर्ण फाटलीच होती, कारण खूप धुकं होतं. आता पण खूप धुकं आहे. तुम्ही जर या साईडला पाहिलं ना तर काही दिसत नाही, पूर्ण लाईट लावून वगैरे चालावं लागते.
हे पाहू शकता मित्रांनो, पूर्ण धुके. आता इथं क्लिअर होतं पण खूप धुकं आले. इकडे चाललंय फोटो घ्यायचं काम. मित्रांनो या बाजूला आहे बांबर्डे विलेज, जे घनगडचं बेस गाव आहे. आणि इथं जर पाहिलं ना अशी पाटी आहे, इकडं इथं पाटी लावलेली आहे. इथं बघू शकतो आपण हे एकोले गाव, शिवमंदिर, घनगड किल्ला, कवनी पठार, हे सगळं लेणी वगैरे, हे धबधबे या बाजूला आहेत. इथं पाटी वगैरे आणि असा जायला रोड आहे. तर आपण इकडून जाऊ आता. किल्ला तर दिसत नाही कारण इकडं जर पाहिलं तुम्ही तर ही पूर्ण डोंगर रांग आहे अशी, आणि ह्याच्या बॅक साईडला इकडं पूर्ण आत्ता धुकं आहे. सो पूर्ण धुक्यामध्ये घनगड. ही मित्रांनो आत्ता आपण आलोय बेस्ट विलेजला इथं, आणि इथंच पार्किंग वगैरे केली आहे. मागं जर पाहिलं तिथं तर त्या जेवणाची वगैरे ऑर्डर पण दिली, घरगुती जेवण वगैरे भेटेल. तर ट्रेक चालू करू. असं म्हणतायत की दीड एक तास लागेल जायला, हळूहळू आपण शूट करत जाणार त्यामुळं. तर जाऊयात आता वरती. तर मित्रांनो या साईडला आहे पार्किंग आणि त्याच्या तिकडून असा रोड जातो, इथून जायचं. खूप ठिकठिकाणी असे छोटे छोटे आहे ना, पाऊस खूप झाल्यामुळे इथून पाणी पण वाहते, पूर्ण भात शेती, त्यामुळे एकदम भारी वातावरण आहे. जर समोर पाहिलं पूर्ण धुकं आहे, गड पण पूर्ण धुकं आहे, गड तर पाहायलाच नाही भेटला. तर बघूयात कसं आहे. गर्दी ठीक आहे, एक वीस पंचवीस जण असतील, कारण घनगड असं आहे की बऱ्याच जणांना माहिती नाही, पण छान ट्रेक आहे. लोणावळ्यापासून अगदी एक तीस किलोमीटर अंतर आहे. तर इथून तैलबैला वगैरे पण दिसतं, तैलबैला कोरीगड. पण आज वातावरणच असं आहे ना, पूर्ण धुकं आले. बघूयात आपण पण थांबू, गड पाहायचा म्हणजे खालून दिसला पाहिजे असं. तर मित्रांनो इथे अशी एक पाटी आहे, इथं दिलं आहे की म्हणजे या हा जो पूर्ण क्षेत्र आहे याच्यामध्ये काय काय दिसू शकतं सर, वाघ, बिबट्या, ससा, लांडगा, घोरपड असे बरेचसे प्राणी दिसू शकतात. आणि ह्या साईडनीच आपल्याला इकडे ट्रेक करत जायचं आहे. जर आवाज ऐकला तुम्ही साईडला ना, खूप जोराचा वारा, धुकं चालू आहे, पाऊस उघडला आहे आत्ता आणि भारी वाटते.
मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही घनगडला येताल ना, चांगले शूज घेऊन या, जे वॉटरप्रूफ पण असतील किंवा चांगल्या ग्रुपचे ग्रीपचे. आणि इथं असं एक बोर्ड आहे, हाच फॉलो करून जायचं आहे. मस्तपैकी माझा पूर्ण पाय चिखलात गेला. थोडं पुढं आल्यावरती आपल्याला हे गणेश्वर महादेव मंदिर मिळतं डाव्या बाजूला आणि ह्याचं आपण पाहू दर्शन घेऊ. ट्रेकची सुरुवात महादेवांच्या दर्शनाने होती, हीच सर्वात मोठी आपल्यासाठी गोष्ट आहे. या ठिकाणी नंदी आहे, जो पूर्ण आत्ता भग्न अवस्थेत आहे आणि या साईडला इकडं आहे महादेव मंदिर. मित्रांनो, खूप जोराचा पाऊस चालू झाला आहे आणि महादेव मंदिराच्या एकदम समोर इथं आपल्याला हा विरगळीचा बोर्ड आहे आणि या साईडला तुम्हाला दिसतील ह्या सर्व विरगळी आहेत. मित्रांनो, या ठिकाणी खूप सारे मच्छर आहेत आणि हा पूर्ण इथं आता वडा आहे आपल्याला. आणि तर पाय ना खाली पूर्ण याच्यात पाय जात आहे माहिती का, माझ्या मागाशीच एवढा पाय गेला यात, माहिती नाही आता इथून कसं हळूहळू जावं लागेल कारण पूर्ण सटकतंय, पडला ना तर पूर्ण घाण होईल. झाडांना धरून चाललोय मी. दगड पण बऱ्यापैकी इथं शेवाळलेले आहेत, पाऊस भरपूर झाला त्यामुळे पूर्ण वरतून डोंगरावरून पाणी येतंय असं. डासच खूप परेशान करताय.
तर मित्रांनो, आता आपण एका अशा पॉईंट लिहून पोहोचलो आहे जिथं आपल्याला या बाजूने वर जायचं आहे, पण इथं आपल्याला काही दीपमाळा बघायला मिळतात आणि त्याच्यासमोर आहे गारजाई देवीचं मंदिर. तर आपण आता दर्शन घेऊ आणि या बाजूला या फलकावर पूर्ण इतिहास दिला आहे गडाचा. पहिला आपण दर्शन घेऊ, मग तुम्हाला इतिहास सांगतो. तर मित्रांनो, हीच आहे गारजाई देवीची मूर्ती. त्याच्या बाजूला पण छोटी दीपमाळ पाहू शकतो, त्रिशूळ वगैरे आहे आणि ही मूर्ती खूप जुनी वाटते. बाजूचं जे बांधकाम आहे ते आता केलं असावं. तर मित्रांनो, घनगड हा किल्ला पहिले निजामशाहीमध्ये होता, म्हणजे चौदाशे ते पंधराशेच्या या काळामध्ये. नंतर सोळाशेमध्ये हा आदिलशाही सरदार धमाई देशमुख यांच्याकडे गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी धमाई देशमुख यांना स्वराज्यामध्ये घेतलं आणि सोळाशे अठ्ठेचाळीसला हा किल्ला स्वराज्यामध्ये दाखल झाला. त्यानंतर जो ऐतिहासिक पुरंदरचा तह झाला होता, ज्याच्यामध्ये मिर्झा राजे जयसिंग यांना तेवीस किल्ले देण्यात आले होते, त्यामध्ये घनगड हा किल्लाचा समावेश होता. असा पूर्ण गडाचा इतिहास आहे. वरती गडावरती बघायला खूप काही गोष्टी आहेत, आता आपण बघूयात. खरं धुकं खूप आहे, जात पण नाही, बारीक बारीक पाऊस पण येतोय, त्यामुळं माहिती नाही कसं आता एक्सप्लोर करता येईल, पण आपण ट्राय करू. तर मित्रांनो, मंदिरापासून आपण वर आलो आणि इथूनच आपल्याला काही पायऱ्या जा वर जाताना दिसत आहेत. या साईड जर पाहिलं तर भलं मोठं असं खूप जुनं हे वृक्ष दिसतंय, कसलं एक्झॅक्ट माहिती नाही, पण खूप मोठं आहे, खूप मोठाले आहेत. आणि तर जाऊ आपण या साईडनी वर. मित्रांनो, आपण या साईडनी वर आलोय. तिकडं जे आहे पहिला दरवाजा आणि इकडं शिडी आहे, काही दिसत नाही आता, पाऊस चालू झालाय. आणि ना इकडं आहे मारकिंड, पूर्ण रिवर्स पाणी येतंय. आणि हा एकदम फेमस स्पॉट आहे घनगडचा, जिथं फोटो काढतात. आता पाहिलं तुम्ही ना, खाली काही दिसत नाहीये, खूप रिस्की आहे, त्यामुळे तिथं काही जाणार नाही आपण, पण तुम्ही पण जाऊ नका, कारण या बाजूला पूर्ण घळ आहे. इकडं जर पाहिलं तर मागं फेकतंय पूर्ण वारं, त्यामुळे तुम्ही पण ट्राय करू नका मित्रांनो जायचं, खूप रिस्की आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे या शिडी इकडून वरती. ही जर इकडं पाहिली आणि इथं दोरी वगैरे लावलेली आहे आणि इथं आपण पाहू शकतो आहे गडाचा पहिला दरवाजा आणि शाबूत अशी जी तटबंदी आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी आहे पहिला दरवाजा आणि त्याचा इथं बुरुज आहे आणि इथं आपण पाहू शकतो या गुहा आहेत, हा दोन आहेत, एक इथं बंद केलेलं आहे हे इथं, आणि इथं पण आहे काहीतरी सामान वगैरे मे बी जे संवर्धन वगैरे करतात त्यासाठी असेल. तर अशी पूर्ण कातळ कोरीव गुहा आहे. तर मित्रांनो हा आहे घनगडवरील एकदम फेमस स्पॉट, जिथं हा दगड जर तुम्ही पाहिला ना याच्या पूर्ण मध्ये गॅप आहे आणि हा जस्ट इथं टेकलेला आहे. हा मे बी वरतूनच आलेला असावा. हा इथं म्हणजे फोटो किंवा व्हिडिओ भरपूर जण असं काढतात. वरपर्यंत आहे असा हा दगड इथपर्यंत, ह्या टॉपपर्यंत एवढं जस्ट टेकलेला आहे इथं तो, आणि खाली सुद्धा इथं. आणि असं काही वरचा व्ह्यू आहे. तर मी हात वर धरलाय कारण पाणी पडतंय, ब्लर होईल म्हणून असं काही दिसतं. तर मित्रांनो आता आपण इथून आलो, इथं शिडी आहे आणि इथं का या साईडनी पण दोरी वगैरे लावली आहे. इथं शूट नाही करता आलं कारण खूप जोराचा वारा वगैरे चालू आहे. तर आता आपण वर आलो, काही पाण्याचे टाके आहेत आणि इथून पण आता दोरीचा पॅच आहे, केदार ते वर गेलेत. असं आपल्याला इथं ही जो दोरी आहे त्यांनी आपल्याला वर जायचं आहे. आता जाऊयात. खूप पाऊस आहे त्यामुळं शूट करणं पण थोडं डिफिकल्ट झालं आहे. पाहू शकता तुम्ही धुकं वगैरे पण खूप आहे. या बाजूला जर पाहिलं तर काहीच दिसत नाही. आणि ही वाट पूर्ण दरी. तर मित्रांनो आता आपण तो पण पॅच कव्हर केलाय आणि इथं आलो, इथं पण सेम आहे, इथं पण दोरी वगैरे लावली आहे. या बाजूला जर पाहिलं तर बुरुज वगैरे दिसतं आपल्याला. पूर्ण धुकं आहे, माहीत नाही कधी जाणार आहे. बारा वाजता आहेत, काय माहीत कसं वेळ होते. ठिकठिकाणून असे छोटे छोटे पाण्याचे हे झाले. इथं पण गुफा मे बी पाण्याचा टाका असणार, खूप पाण्याचे टाके आहेत. आता इथून जाऊ आपण वरती, इथं आहे दुसरा प्रवेशद्वार या बाजूला, तर ते पाहूयात. तर मित्रांनो आपण आता याच पॅचने आलो, इथं दोरी वगैरे लावली आहे त्यामुळं काही एवढं वाटत नाही, पण पूर्ण त्याच्यावर भरोसा देऊ नका, पूर्ण तुमचा झोक या बाजूला द्या, कारण खूप जोराची हवा चालू आहे इकडं. प-, जर काही झालं दुर्घटना तर डायरेक्ट खाली पाण्याची टाकी तिथं तुम्ही जाऊ शकता, त्यामुळं काळजी घ्या कारण पूर्ण शेवाळलेलं आहे. आणि आता इकडूनच आपण चाललोय, अं, दुसऱ्या महाद्वाराकडं. पाऊस आणि ते असल्यामुळे ना शूट करणं पण खूप थोडं डिफिकल्ट झालं, कारण मी फोनमध्ये शूट करतोय, पण तरी ट्राय चाललंय. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल, नक्की तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. इथं आलो आपण आता, हे दोन बुरुज दिसत आहेत आणि इथून थोडंसं असं पूर्ण म्हणजे I think पायऱ्यांवरून पाणी मित्रांनो हा इथं दुसरा दरवाजा आहे, पूर्णपणे तुटलेला आहे. साईडच्या बाजूला बुरुज आहे, तिथून वरती आर्ची इथं थोडा घसरलं आहे, मी पण आता सटकलो, त्यामुळे मला दाखवतो नाही आलं नाही, शूटच नाही करत आहे. दोन्ही हातात सपोर्ट घ्यावं लागतं कारण हे पूर्ण पाणी ना पायऱ्यांवरून खाली चाललं आहे. सो वरती असं हात धरूनच यावं लागतं आणि उतरताना पण असं पाहू शकतो बसून उतरावं लागतंय. या बाजूला इकडं आपल्याला भुयार टाईप दिसतं, आता आपण ते पाहायला जाऊ पहिले. पूर्ण शेवाळ आहे आणि वाऱ्यामुळे ना डिफिकल्ट झाले. तर मित्रांनो ह्या ठिकाणी जर इथं पाहिलं तर हे इथं भुयारसारखं आहे, हे सध्या पूर्ण बंद आहे आणि त्यामध्ये बंद असल्यामुळे पाणी पण भरले, माहिती नाही याचा एक्झॅक्ट यूज काय, पण हे भुयार आहे. इथून खाली पायऱ्या आहेत, हे उन्हाळ्यात जर आलं तर क्लिअर दिसतं, जाता येत नाही, खाली बंद आहे, पण हे असं भुयार आहे इथं. आता आपण जाऊ हा डाव्या बाजूला पूर्ण गड फेरी मारू आपण. पूर्ण पावसामुळे असं गवत वगैरे आलंय. चला मित्रांनो इथं पाहू शकता आहे हा खूप मोठा बुरुज जो पूर्णपणे इंटॅक्ट आहे. अशी पायवाट जी आहे त्याच फॉलो करा, तुम्ही भटकणार नाही. गड काय खूप मोठा नाही आहे, पण तरी काळजी घेतलेली कधी पण चांगली आहे. ती पाहू शकता भरपूर अशी मजबूत तटबंदी आहे. खूप छान इथून व्ह्यू जो दिसतो एक नंबर आहे. पूर्ण असा बुरुज आहे, तटबंदी पण आहे. इथून खाली पाहिलं ना तर हे तोफ वगैरे आता फुल जोराची हवा चालू आहे. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काही अवशेष दिसत आहेत, मे बी वाडा असावा, तर आपण तो बघूयात. इकडून पण वाटा झालेली आहे. पावसाळ्यात एवढंच आहे, गवत खूप वाढतं, त्यामुळं जे पडलेल्या वाटा आहेत त्याच फॉलो केल्या पाहिजेत. त्या पण थोडं थोडं तुम्ही लाईक पहिले हाईटच्या जागेवर या किल्ल्याच्या, तिथून बघा कुठं काय काय दिसतं आणि मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकतो. हे काय आपल्याला अवशेष दिसत आहेत. माझा आवाज मे बी लो असेल कारण वारा खूप जोरात चालू आहे. आता मी तिथून आलो, पाहू शकता पूर्ण धुकं आलंय खाली, तो बुरुज पण दिसत नाही आता आपल्याला. या बाजूला सुद्धा मित्रांनो वाड्याचे अवशेष आहेत, तर जात नाही जवळ आपण कारण पूर्ण गवत आहे.
काळजीपूर्वक या मित्रांनो. तर हा मे बी सर्वोच्च भाग असावा, म्हणजे थोडं टेकडीवर आहे. इथं वरती काही वाड्याचं दिसतंय आणि इकडं पण आता इथं पूर्ण पाणी जमले, हळूच जावं लागेल कारण खेकडे वगैरे पण असतात, तर ती पण काळजी घेतली पाहिजे. चांगले फुल पॅन्ट शूज खूप कंपल्सरी आहेत. खूप जण मी आत्ता पाहिले स्लीपर्स क्रॉक्सवर येत आहेत. खूप रिस्की ठिकाण आहेत. मी चांगले शूज घालून सुद्धा सटकतोय शेवाळ, कारण खूप जमलेलं आहे. त्याच्यासमोर इकडं हा आपल्याला आपला भगवा दिसतो. इथं पाटी वगैरे पण लावली आहे ध्वजस्तंभ म्हणून.
छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मित्रांनो ह्या साईडला अजून एक आपल्याला जो मोठा वाडा आहे, म्हणजे बालेकिल्ला मे बी असावा, तर त्याचाच अजून एक इथं वाडा आहे. म्हणजे वाड्याचे अवशेष भरपूर आहे आणि टाक्या पण आहेत. मे बी इथं वस्ती पण खूप असावी. पण मित्रांनो खूप सारे अवशेष आहेत या साईडला, या बाजूला, पण गवतमुळं गवतामुळे ते दिसत नाही आहेत. म्हणजे जे चौथरा असतो ना एखाद्या वास्तूचा तो आहे. इकडून पूर्ण खाली जर पाहिलं तर इकडून पूर्ण पाहिलं तर पूर्ण दरीसारखं आहे असं. आणि फक्त इथं आता हे झाड आलेत, मे बी याला रान फुलं येतील नंतर, काही अजून तरी मला दिसले नाही आहेत. कारण आपण हेच हे जे आहे ना हेच झाड संपूर्ण गडावर आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आम्ही आहोत ढगात. तर तुम्ही खाली पाहू शकता संपूर्ण ढग आहेत आणि हा आहे घनगडचं एकदम शेवटचं टोक. तिथून पुढे डायरेक्ट दरी आहे. आणि आता जसं बोलतोय मी खूप जोरात बोलायला लागतंय कारण खूप जोराची हवा चालू झालेली आहे. आणि इकडं जर पाहिलं ना काहीच नाही, पुढं वाट संपलेली आहे, तर पूर्ण गवत आहे, भरकटू नका, डायरेक्ट तुम्ही खाली पडू शकता. तर मित्रांनो आपण झेंड्याच्या तिथून पुढं आल्यावरती खाली डाव्या बाजूला आपल्याला असं पाण्याच्या टाक्या बघायला मिळते. खूप मोठी अशी काचात कोरलेली पाण्याची टाकी आहे. इकडे पण मला वाटतं बुरुज वगैरे आहे, तर आपण तो पाहू. आणि मग एवढंच आहे पाहिलं आपण परत मग जो तिथून दरवाज्यातून आलतो तिथं चाललो आहे आता. तर ही टाकी अशी आहे, मग जवळून पण दाखवतो. पाऊस परत चालू झाला आहे, त्याच्यामुळे मे बी माझा आवाज थोडा कमी येत असेल. या साईडला पण जर पाहिलं तर थोडी आपल्याला तटबंदी दिसते या बाजूला इकडं, आणि इथं हे पाण्याचे टाकं आहे असं.
भरपूर क्लिअर पाणी मित्रांनो. इथं पायऱ्या पण नाही वाटतं खाली जायला. हो, या साईडला पण आहे, म्हणजे या टाक्यांचा समूहच आहे, खूप मोठी अशी आहे ही पण. तर ही आहे टाकी, मे बी फिल्ट्रेशन टेक्निक असेल, इथं पाणी साठणार मग इथं येणार. आता आपण ह्या बाजूला इकडं चाललोय. पूर्ण असं गवत झालंय मित्रांनो दोन्ही बाजूने, आणि एकच हे जे झाड आहे ना, तर हे इथं पूर्ण घनगडावरती आहे हे झाड. हे तेरडासारखं वाटतंय, तेरडाचे जे गुलाबी आणि लाल कलरचे फुलं येतात ना त्याचं, पण फुलं तर काही दिसत नाही, नेहमी नंतर येतील. इथं जर मित्रांनो पाहिलं तर भरपूर मोठा असं आपल्याला वाडाचे अवशेष दिसत आहेत आणि हे पूर्ण आहे व छप्पर नाही आहे पण भिंती वगैरे आहेत. शेवटचं टोक आहे का? शेवटचं टोक आहे का? तर मित्रांनो या बाजूला आहे तो वाडा आणि त्याच्याच एक्झॅक्ट समोर इकडं हे आहे शेवटचं टोक, जसं तिथं आहे. मे बी म्हणजे या गडाला पण खूप मोठाले कडे आहेत. इथं जर इकडं पाहिलं ना संपूर्ण खाली हा कडा असणार आहे. आता काही दिसत नाही, पूर्ण धुकं आहे, माहीत नाही आज कधी उघड भेटणार आहे. पाऊस पण बारीक बारीक येतोय आणि हे शेवट आहे, इथं कोणी जाऊ नका. मित्रांनो थोडं पुढे आलं तर आपल्याला हा बुरुज दिसतोय आणि सेम इथं पण आहे तोफ वगैरे ठेवायला मे बी, किंवा इथून नजर ठेवायला जागा आहेत बऱ्यापैकी आहे साबूत, म्हणजे वरचे तर दगड आहे, इथलं पडलेलं आहे. तर मित्रांनो आता आपण उतरतोय. ह्या जो पॅच होता इथला सक्सेसफुली आपण पार केलाय, आता उतरतोय आपण. भरपूर गर्दी, आम्हाला वाटलं येणार नाही पण कमीत कमी आतापर्यंत पन्नास एक जण आले गडावर. आता हा पॅच आहे, इथं दोरी लावलेली आहे आणि सेम तसा पुढं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, हा थरारक अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवला, तुम्ही पण जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.